मित्रांनो, थोडं विचार करा. एक सून आपल्या सासऱ्याला वृद्धाश्रमात सोडायला आली आणि तिथेच तिच्या डोळ्यासमोर उभं राहिलं जीवनाचं सर्वात मोठं सत्य. ज्या आईच्या मांडीवर तिने बालपण घालवले, तीच आई तिला त्या वृद्धाश्रमात भेटली. त्या ओरडण्याने संपूर्ण आश्रमाच्या भिंती हादरल्या. पण पुढे जे घडले त्याने फक्त एक मुलगी आणि सूनच नव्हे, तर संपूर्ण समाजाला आरसा दाखवला. खरंच आई-वडील वय झाल्यावर ओझे होतात का? संपूर्ण कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शहराचे नाव नक्की लिहा. शांतिधाम वृद्धाश्रम, लखनौ रोड, कानपूर. दुपारचा वेळ होता. बाहेरून येणारी कार हळूहळू आश्रमाच्या गेटवर येऊन थांबली. आत बसलेल्या श्वेता वर्माने शांतपणे श्वास घेतला. आज ती आपल्या सासऱ्याला, गोविंद प्रसाद यांना इथे सोडायला आली होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र प्रकारची निश्चिंतता होती, जणू एखाद्या ओझ्यापासून मुक्त होत असल्यासारखी. पण जसाच तिने कारमधून पाऊल बाहेर ठेवले, तसाच तिचा संसार हादरला. आश्रमाच्या बरामद्यात उभी असलेली एक स्त्री तिच्या नजरेत आली. थकलेल्या चेहऱ्यावर दुःखाच्या खोल रेषा, डोळ्यात अपूर्ण आशेची सावली, हातात छोटासा बॅग आणि थरथरत्या ओठ. श्वेताच्या डोळे विस्फारित झाले. हृदयाचे ठोके कानात घुमू लागले. ती स्त्री दुसरी कोणी नव्हे, तर तिची स्वतःची आई कमलादेवी होती. क्षणभर श्वेताचा श्वास थांबला. ओठ थरथरले. "आई, हे तुम्ही?" तिच्या तोंडातून तुटक फुटक आवाज निघाला. संपूर्ण आश्रम त्या ओरडण्याने गजबजला. आजूबाजूला बसलेले वृद्ध चकित होऊन पाहू लागले. कोणीतरी वर्तमानपत्र गुंडाळले, कोणीतरी योगासनातून उठून उभा राहिला. सर्वांची नजर त्या दृश्यावर खिळली. कमलादेवींनी चेहरा पल्लूने अर्धा झाकला होता. हळूच पल्लू सरकवला आणि डोळ्यात पाणी भरून म्हणाल्या, "हो श्वेता, मीच आहे. पण तू मला पाहून नक्की इतकी आश्चर्यचकित का? जेव्हा तू आपल्या सासऱ्याला अपमानित करून या आश्रमात आणू शकतेस, तेव्हा माझ्या मुलानेही तेच केलं." हे ऐकताच श्वेताच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती लटपट्या पावलांनी पुढे गेली आणि आईच्या पायावर पडली. "आई, मला माफ करा. मला माहीत नव्हतं की भाऊ आणि भाभींनी तुमच्याशी असं केलंय. मला नेहमी सांगितलं जात होतं की तुम्ही तीर्थयात्रेला गेलात मी अनभिज्ञ होते. आई, कमलादेवींनी थरथरत्या हातांनी मुलीचा चेहरा वर केला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण आवाज दृढ होता. श्वेता, तू माझी मुलगी आहे. मी तुला काखेत धरले. तुझ्यासाठी माझी झोप आणि भूक सोडली. पण जेव्हा तू आपल्या सासऱ्याच्या दुःखाकडे डोळेझाक करू शकतेस, तेव्हा माझ्या अश्रूंना कशी पाहशील? आज तुला पाहून माझं हृदय फाटलं. मुलगा भूक लागल्यासारखा धोका देतोय, पण आता मुलीची बेईमानी पाहतोय. आई होणं ही आजच्या जगात कदाचित सर्वात मोठी शिक्षा आहे. श्वेताच्या शिसक्या संपूर्ण हॉलमध्ये घुमू लागल्या. तिचं हृदय ओरडत होतं. तिचे जवळच्या खुर्चीवर बसलेले गोविंद प्रसाद हे दृश्य पाहत होते. त्यांच्या गालावरही अश्रू वाहत होते. त्यांनी हळू आवाजात म्हटलं, कधी कधी सर्वात मोठा विष परके नव्हे, आपले रक्त देतात. त्यांचे हे शब्द संपूर्ण आश्रमाच्या भिंतीमध्ये घुमले. तिथे उपस्थित प्रत्येक वृद्धाच्या डोळ्यात पाणी आलं. त्या क्षणी श्वेताला प्रथमच जाणवलं की जे दुःख तिने आपल्या सासऱ्यांना दिलं होतं, तेच दुःख आता तिच्या स्वतःच्या आईला सहन करावं लागलंय. तिचं हृदय ओरडत होतं, काश मी सासऱ्याच्या पायावर पडून माफी मागितली असती, तर कदाचित हा दिवस पाहावा लागला नसता. आश्रमाच्या बागेत हलकी ऊन पसरली होती. हवेत नीमच्या पानांची सरसराट होती. काही वृद्ध शतरंज खेळत होते, तर काही शांतपणे ऊन घेत होते. तिथे एका कोपऱ्यात झाडाखाली कमलादेवी शांत बसल्या होत्या. त्यांचे हात थरथरत होते, पण डोळे जणू दूर कुठेतरी हरवले होते. श्वेता त्यांच्या पायाजवळ बसून रडत होती. तिचे ओठ थरथरत होते. आई, तुम्ही मला सर्व सत्य सांगा. अखेर काय झालं? तुम्ही इथे कसे पोहोचलात? कमलादेवींनी दीर्घ श्वास घेतला. त्यांच्या डोळ्यात अश्रू निघाले, पण शब्द हळूहळू बाहेर आले. श्वेता, जीवनाचा सर्वात मोठा धोका तेच देतात ज्यांच्यावर आपण सर्वाधिक विश्वास ठेवतो. मीही तेच केलं. त्या क्षणभर थांबल्या, मग बोलू लागल्या. काही महिन्यांपूर्वीपर्यंत सर्व काही ठीक होतं. मी घरातील प्रत्येक कामात सुनेला हात देत होते. मुलाला वेळेवर जेवण देत होते. मुलांची काळजी घेत होते. मला वाटत होते की मी त्यांच्यासाठी आवश्यक आहे. पण हळूहळू माझ्या सुनेला माझं साथ ओझं वाटू लागलं. ती म्हणत असे, तुम्ही जुन्या विचारांचे आहात, प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करता. आणि मुलंही तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवू लागला. त्यांची आवाज तुटली. अश्रूंनी त्यांचा आचल भिजला. मग एक दिवस त्यांनी म्हटलं, आई, आम्ही तुम्हाला तीर्थयात्रेला पाठवतोय. तिथे भगवंताचे दर्शन घेऊन पुण्य मिळेल. हे ऐकून मी खूप खुश झाले. मी विचार केला, बुढाप्यात भगवान बोलावत आहेत. पण सत्य काय होतं? त्यांनी मला कारमध्ये बसून या आश्रमापर्यंत आणलं.
म्हणाले, "आई, काही दिवस राहा, नंतर घेऊन जाऊ." पण ते दिवस कधीच आलेच नाहीत. महिने उलटले, पण आजपर्यंत कोणी हालचाल विचारली नाही. हे सांगताना कमलादेवीचे डोळे सुजले, आवाज भरला. श्वेता, आई होणं आजच्या काळात सर्वात मोठी शिक्षा आहे. 9 महिने काखेत धरलं, झोप आणि भूक सोडून पालनपोषण केलं आणि आज त्याच मुलाने मला परकं केलं. मला वाटतं आता माझं घर हे आश्रमच आहे. येथे तरी कोणी खोटं प्रेम दाखवून धोका देत नाही. श्वेता फुटफुटून रडू लागली. तिचं हृदय जणू फाटलं होतं. "आई, तुम्ही मला का सांगितलं नाही? तुम्ही मला फोन का केला नाही?" कमलादेवींनी अश्रू पुसत म्हटलं, "मुली, जेव्हा तू आपल्या सासऱ्याच्या व्यथेला पाहू शकली नाहीस, तेव्हा मी कशी आशा करू शकते की तू माझी मदत करशील? मी तुला ओझे बनू इच्छित नव्हते." हे शब्द श्वेताच्या हृदयात बाणासारखे लागले. जवळ उभे असलेल्या गोविंद प्रसादांनी गंभीर आवाजात म्हटलं, "कमला बहीण, तुमची कथा ऐकून वाटतं की आमच्या सर्वांच्या व्यथा एकसारख्याच आहेत. आपल्यालाच मुलांच्या हातातून तिरस्कार आणि धोका. फरक फक्त इतकाच की कुणाला आधी सोडलं गेलं आणि कुणाला नंतर." बागेचं वातावरण अचानक जड झालं. सर्वत्र शांतता पसरली. फक्त सिसक्यांची झुंज होती. शांतिधाम वृद्धाश्रमाचे दिवस हळूहळू जात होते. सकाळी योग आणि प्राणायाम, दुपारी सामूहिक जेवण आणि संध्याकाळी बागेत हसणं खिदळणं. पण या सर्वांमध्ये गोविंद प्रसाद आणि कमलादेवींचं मन एकदम भूतकाळाच्या चुभण्याने धरून जाई. दोघांनी वेगवेगळ्या घरात जिवंतपणी तिरस्कार सहन केला होता. पण आता जेव्हा ते एकत्र बसत, तेव्हा त्यांचे जखम एकमेकावर उघडे होत. कधी चहाच्या कपावर बोलणं होईल. "कमला बहीण, तुम्हालाही रात्री झोप येत नाही का?" गोविंद विचारत. कमला हळूहळू हसून अश्रू लपवत म्हणत, "जेव्हा हृदय जड असतं, तेव्हा झोप कुणाला येतं? पण इथे तरी कोणी ओरडत नाही." दोघांची साधी व्यवस्था हळूहळू एक अनकहा नात्यात बदलू लागली. ते आता एकमेकांचे आधार बनत होते. आश्रमाच्या भिंतीमध्ये दोघांची हास्य गुंजू लागली. जेव्हा कमलादेवी बागेत रोपांना पाणी देत, तेव्हा गोविंद प्रसाद जवळ येऊन जवळ उभे राहून म्हणत, "पहा, ही रोपही आमच्यासारखीच आहेत. ज्यांचा आधार काढून घेतला गेला तरीही जगत आहेत." कमलादेवींचे डोळे भरत. दोघांची मौन खूप काही सांगत असे. याच दरम्यान एका दुपारी आश्रमाच्या गेटवर अचानक दस्तक पडली. चौकीदारांनी दरवाजा उघडला. बाहेरून एक लहान मूल धावत आत आलं. "दादू, दादू!" गोविंद प्रसादांनी हे आवाज ऐकताच त्यांचा श्वास थांबला. समोर त्यांचा लहान नातू आरव होता. आरव धावत येऊन त्यांच्या पायांना बिलगला. मासूम डोळ्यांनी पाहत म्हणाला, "दादू, मी तुम्हाला खूप मिस करतो. चला ना माझ्याबरोबर घरी."
आज माझा वाढदिवस आहे. तुम्ही आलात नाही तर माझी पार्टी अपूर्ण राहील." गोविंद प्रसादांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. महिन्यांनी त्यांनी स्वतःला मजबूत ठेवलं होतं, पण नातवाच्या मासूम पुकाराने त्यांच्या हृदयाच्या भिंती ढासळल्या. त्यांनी खाली वाकून आरवला छातीशी धरलं. "बेटा, मीही तुला खूप आठवतो." तेवढ्यात मागून अमन वर्मा, त्यांचा मुलगा आणि श्वेता सून आत आले. श्वेताचे डोळे आधीच आईला पाहून लाल झाले होते. आता सासरा आणि नातवाच्या आलिंगन पाहून तिची आत्मा कापली. अमनने डोके खाली घालून म्हटलं, "पिताजी, आमच्याकडून चूक झाली, पण आज आरवचा वाढदिवस आहे. त्याने जिद्द केली की तुम्ही त्याच्याबरोबर पार्टीत राहाल. तुम्ही आलात नाही तर त्यांचं हृदय मोडेल." गोविंद प्रसादाचं हृदय दोन भागात विभागलं गेलं. एकीकडे मुलगा आणि सून, बेईमानीचं विष आणि दुसरीकडे नातवाची मासूम जिद्द. आरव पुन्हा म्हणाला, "दादू, तुम्ही याल ना, प्लीज?" गोविंद प्रसादांनी दीर्घ श्वास घेतला आणि नातवाच्या चेहऱ्याकडे पाहत म्हटलं, "ठीक आहे बेटा, मी येईन. पण ऐक, मी फक्त तुझ्या खुशीसाठी येतोय. पार्टी संपताच मी याच ठिकाणी परत येईन. हे आता माझं घर आहे." कमला देवींनी हे दृश्य शांतपणे पाहिलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत राहिले. आज त्यांना जाणवलं की बुढाप्यात सर्वात मोठा आधार ना रक्ताचा, ना नात्याचा, ना रिश्ता, तर तो मासूम प्रेम ज्यात छल नसतं. संध्याकाळ झाली. कानपूरमधील अमन वर्माच्या घरी रंगीबिरंगी दिवे चमकत होते. बाहेर गाडी थांबली आणि आतून गोविंद प्रसाद उतरले. त्यांच्यासोबत नातू आरव हात धरून आत धावत नेला. घर पाहुण्यांनी भरलेलं होतं. नातेवाईक, स्त्रिया, सर्वांची नजर अचानक गोविंद प्रसादावर खिळली. "अरे गोविंदजी, तुम्ही कुठे होतात इतके दिवस? घर सुनसान वाटत होतं. भाऊ, तुम्ही दिसत नाही तर मेहफिल अपूर्ण वाटते." सर्वांची बोलणी त्यांच्या हृदयात खुपत होती. चेहऱ्यावर हसू लावून त्यांनी फक्त इतकंच म्हटलं, "थोडे व्यस्त होतो. आता आरवसाठी यावं लागलं." आत त्यांचं मन ओरडत होतं, काश यांना माहीत असतं की मी कुठे होतो, कशा अवस्थेत जगत होतो. आरवचा चेहरा खुलला. त्याने मेणबत्त्या विझवल्या आणि जोरात म्हणाला, "दादू, तुम्ही माझ्या शेजारी उभे राहा, तेव्हाच मी केक कापेन." गोविंद प्रसादांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना हसून नातवाचं डोकं थोपटलं. संपूर्ण पार्टी हास्य खिदळत मग्न होती. पण गोविंद प्रसादाचं हृदय एकटं होतं.
वाढदिवसाची पार्टी संपल्यानंतर काही नातेवाईक जवळ येऊन विचारू लागले, "भाऊसाहेब, तुम्ही कुठे होतात? ऐकलं होतं तब्येत बरी नव्हती. वाटतं कुठे फिरायला गेलात. खूप दिवसांनी दिसलात." गोविंद हळू हसून म्हणाले, "हो, जरा दूर होतो. आता आरवसाठी यावं लागलं." पण त्यांच्या हृदयात एकच आवाज घुमत होता, या लोकांना काय माहीत, मी पार्टीत मेहमान नाही, ओझ्यासारखा आलोय आणि लवकरच त्या ठिकाणी परत जाईल जिथे मला थोडी इज्जत मिळते. रात्र गडद झाली. पाहुणे परतू लागले. घरात अजूनही दिवस चमकत होते, पण गोविंद प्रसादाचं मन अंधारात बुडालं होतं. आपल्या खोलीत जाऊन त्यांनी दिवंगत पत्नी सावित्री देवींची फोटो उचलली आणि हळूच बडबडले, "ऐकतेस ना सावित्री, तुझ्या नातवाच्या जिद्दीने मला इथे ओढलं, पण तुझ्या मुलाच्या आणि सुनेच्या नजरेत मी आजही ओझे आहे. हे हास्य खिदळ फक्त दिखावा आहे. माझ्या वाटेला आजही तिरस्कार आहे." त्यांच्या डोळ्यातून अश्रू निघाले. फोटो अश्रूंनी भिजला. सकाळ झाली. रमण आणि श्वेता त्यांच्या खोलीत आले. श्वेताने हळूच आवाज म्हटलं, "बाबा, चला तुम्ही, तुम्हाला आश्रमात सोडून येतो." गोविंदनी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र राहत होती, जणू घरातून ओझे उतरत असल्यासारखं. गोविंद प्रसाद हळू हसून म्हणाले, "समजलं, पार्टी संपली आणि आता मी पुन्हा अंचाळ झालो. चला, सोडून या." त्यांच्या आवाजात दुःखही होतं आणि थंड तिखटपणाही. गाडी जसजशी शांतिधाम वृद्धाश्रमाच्या गेटवर पोहोचली, गोविंद प्रसादांनी मुलाकडे गहिरे नजर टाकली आणि म्हटलं, "आठवण ठेव अमन, मला इथेच तू सोडलास, पण आज मी स्वतःच्या मर्जीने परत येतोय. हे आता माझं घर आहे." इतकं सांगून त्यांनी गाडीतून उतरून आत पाऊल टाकलं. रमण आणि श्वेता शांत उभे राहिले. त्यांच्याकडे कोणतंही उत्तर नव्हतं. शांतिधाम वृद्धाश्रमाचं गेट उघडलं. गाडी हळूहळू आत पोहोचली. गोविंद प्रसाद उतरून आत गेले. त्यांची चाल थकलेली होती, पण डोळ्यात थंड, दृढ निश्चय होता. आता हे माझं घर आहे. रमण आणि श्वेता मागून चालत होते. श्वेताच्या मनात अपराधबोध आधीच उमटत होता, पण जसजशी बरामद्यात पाऊल टाकतं तसंच तिचे डोळे समोर खिळले आणि तिचं हृदय धडकन विसरलं. समोर कमलादेवी उभ्या होता. तिची स्वतःची आई. चेहऱ्यावर दुःखाच्या खोल रेषा, हातात छोटासा बॅग आणि डोळ्यात बर्फासारखी जमा उदासी. श्वेताचे डोळे विस्फारित झाले. ओठ थरथरले.
आई, तिची आवाज फुटली. कमलादेवींनी मुलीला पाहिलं, पण चेहरा क्षणभरही बदलला नाही. त्यांचे डोळे नम होते, शब्द खुपणारे. हो श्वेता, मीच आहे. आणि आज तूही तेच करते जे माझ्या मुलाने माझ्याशी केलं. फरक फक्त इतका की तू आपल्या सासऱ्याला सोडते आणि माझ्या मुलाने आपल्या आईला. श्वेता धडधडून खाली बसली. अश्रूंची धारा तिच्या डोळ्यातून निघाली. ती धावत आईच्या पायावर पडली. आई, नाही, हे खरे असू शकत नाही. मला वाटतं तुम्ही तीर्थयात्रेवर आहात. वहिनीने तेच सांगितलं होतं. मी अनभिज्ञ होते. कमलादेवींनी थरथरत्या हातांनी मुलीला उठवलं आणि म्हटलं, मुली, अनभिज्ञ तोच असतो जो डोळे बंद करतो. जेव्हा तू आपल्या सासऱ्याच्या डोळ्यातील अश्रू पाहू शकलीस नाही, तेव्हा मी कशी मानू की तू माझी पीडा समजशील? आज तुला पाहून लाज वाटते की मी तुला जन्म दिला. श्वेता फुटफुटून रडू लागली. तिच्या अश्रूंनी आईचा आचल भिजला. गोविंद प्रसाद हे सर्व पाहत होते. त्यांनी गंभीर आवाजात म्हटलं, कमला बहीण बरोबर सांगतात. जेव्हा माणूस आपल्या सासऱ्याच्या किंवा आई-वडिलांचा दुःख पाहू शकत नाही, तेव्हा त्यांचं हृदय दगडांपेक्षा जड होतं. आजूबाजूला बसलेले इतर वृद्ध हे दृश्य पाहत होते. कोणीतरी आह केली, कोणीतरी डोळे पुसले. संपूर्ण आश्रम त्यावेळी अश्रू आणि शांततेच्या मिश्रित गुंजेने भरला होता. अमन, जो आतापर्यंत शांत होता, हळूहळू म्हणाला, माझी पिताजी, आम्हाला माफ करा. आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. माणसाने भगवंताच्या जागी आईवडिलांना समजलं, पण आम्ही तुम्हाला ओझे मानलं. कमलादेवींनी डोळे वर केले आणि म्हटलं, चूक प्रत्येक करतो अमन, पण प्रत्येक चूक माफ होत नाही. तुटलेले रिश्ते पुन्हा जोडता येतात, पण तुटलेला विश्वास कधीच परत येत नाही. श्वेताने पुन्हा सिसकत म्हटलं, आई, मी बदलले. मी शपथ घेते, आता कुणालाही बुजुर्गांना ओझे मानणार नाही. फक्त मला माफ करा. पण कमला देवीचा चेहरा कठोर होता. त्यांनी थरथरत्या आवाजात म्हटलं, श्वेता, आज मी तुझी आई कमी आणि समाजाची आई जास्त आहे. आणि समाजाला हा आरसा दाखवणं आवश्यक आहे की बुजुर्ग आई वडील कधीच ओझे नसतात. त्यांचे हे शब्द संपूर्ण आश्रमाच्या भिंतीमध्ये घुमले. संपूर्ण आश्रम शांततेत बुडाला. श्वेता आईच्या पायावर पडून रडत होती आणि अमन शांत डोके खाली घालून उभा होता. काही क्षण फक्त सिसक्या आणि हृदयांच्या धडक्यांची आवाज ऐकू येत होती. गोविंद प्रसादांनी थरथरत्या हातांनी श्वेताला उठवलं. मुली, अश्रूंनी केलेले वचन टिकत नाही. जर खरंच पश्चाताप असेल तर आधी हृदयात बदल करावा लागेल. श्वेता हापत म्हणाली, बाबा, आम्हाला माफ करा. आम्ही नकळत का होईना पण तुम्हाला त्रास दिला.
आता आम्ही आमची चूक सुधारू. फक्त एकदा घरी चला. कमलादेवींचे डोळे पुन्हा भरले. त्यांनी गंभीर आवाजात म्हटलं, मुली, घर फक्त भिंती आणि छताचं नाही. घर तेव्हाच बनतं जेव्हा त्यात सन्मान आणि आपुलकी असते. ज्या घरात आई-वडिलांना ओझे समजलं जातं, तो घर नाही, कैदखाना असतो. अमनने दोन्ही हात जोडले. त्याची आवाज थरथरत होती. पिताजी, मी मान्य करतो की मी तुमचा अपमान केला. पण आज मला जाणवलंय की तुम्ही माझ्यासाठी किती केलं आणि मी बदल्यात फक्त तिरस्कार दिला. कृपा करून आम्हाला माफ करा आणि आमच्याबरोबर घरी चला. गोविंद प्रसादांच्या डोळ्यात अश्रू आले. अमन, मी तुला बालपणात बोट धरून चालायला शिकवत होतो. विचार करत होतो की तू मोठा होऊन माझा आधार बनेल. पण आज मला जाणवलं की आधार देण्यासाठी रक्ताचं नातं नाही, तर माणुसकी लागते. आणि ती मला इथे या आश्रमात मिळाली, तुझ्या घरात नाही. कमलादेवींनी डोके हलवत म्हटलं, पूर्ण बरोबर सांगितलं गोविंदजी. इथे आम्हाला आपुलकी मिळाली, इथे आम्हाला इज्जत मिळाली. म्हणून आता आम्ही इथेच राहू. हेच आमचं घर आहे. श्वेताचा चेहरा अश्रूंनी भिजला. तिने आईचा हात धरून म्हटलं, आई, जर मी तुम्हाला गमावलं तर जन्मभर स्वतःला माफ करू शकणार नाही. मी बदलते आई, फक्त एक संधी दे. कमलादेवींनी तिच्याकडे पाहिलं. त्यांचे डोळे भिजले होते, पण चेहरा दृढ. श्वेता, धोका माणूस एकदा सहन करू शकतो, वारंवार नाही. आता मी माझं जीवन इथे शांतिधामातच घालवेन. तू मुलगी होऊनही मला समजू शकली नाहीस. आता आणखी आशा ठेवून मूर्खता ठरेल. अमन आणि श्वेता तिथेच बसून रडत राहिले. पण गोविंद प्रसाद आणि कमलादेवी दोघे आपापल्या खोल्यांकडे निघाले. खोलीत पोहोचून गोविंद प्रसाद खिडकीजवळ बसले. त्यांनी दीर्घ श्वास घेतलं आणि म्हटलं, कमला बहीण, कदाचित हेच योग्य आहे. आता आम्ही मुलांकडून काही आशा ठेवू नये. जीवनाचा बुढापा भीक मागून नाही, आत्मसन्मानाने जगावा. कमलादेवींनी अश्रू पुसले. हळू हसून म्हटलं, हो, आता हे ठिकाण आमचं खरं घर आहे. किमान इथे कुणी ओझे म्हणणार नाही. दोघांच्या मनात एक विचित्र सुकून होता. त्यांच्या चेहऱ्यावर अश्रूही होते आणि आत्मसन्मानाची चमकही. रात्र खूप गडद झाली होती. शांतिधाम वृद्धाश्रमाच्या गल्लीत शांतता पसरली होती. फक्त कुठे पंख्याची आवाज आणि खिडक्यांची येणारी हलकी रोशनी दिसत होती. कमलादेवी आपल्या खोलीच्या चौकीवर बसल्या होत्या. त्यांचे डोळे नम होते, पण चेहऱ्यावर दृढता दिसत होती. समोरच्या खोलीत गोविंद प्रसाद खिडकीतून आकाशाकडे पाहत होते. दोघांच्या हृदयात एकच गोष्ट घुमत होती. आता आम्ही एकटे नाही. आम्हाला अपनोपासून नाही, तर आत्मसन्मानाने जगायचे आहे.
सकाळची हलकी सूर्यकिरणे जसजशी आश्रमात पसरली, शांततेचं वातावरण तुटलं. बरमाद्यात श्वेता आणि अमन उभे होते. त्यांचे चेहरे थकलेले, अश्रूंनी भिजलेले आणि पश्चातापाने भरलेले. श्वेता अचानक आईच्या पायावर पडली आणि फुटफुटून रडू लागली. "आई, मला माफ करा. मी आपल्या सासऱ्याला सोडून खूप मोठा पाप केला आणि आता तुम्हाला या अवस्थेत पाहून समजलं की चूक किती मोठी होती." तिच्या ओरडा संपूर्ण आश्रमाच्या भिंतीमध्ये घुमल्या. वृद्ध बाहेर आले. कोणाच्या डोळ्यात पाणी, कोणाचं हृदय कापलं. कोणीतरी हळून म्हटलं, "पहा, हाच आजचा समाज आहे. मातापित्यांना ओझे समजून सोडून देतात आणि जेव्हा पश्चाताप होतो तेव्हा उशीर झालेला असतो." गोविंद प्रसादांनी श्वेताला उठवलं. त्यांची आवाज जड होती, पण दृढ. "मुली, आमच्याकडून चूक झाली असती तर माफी मिळाली असती. पण जेव्हा चूक आपल्याकडूनच अनभिज्ञ बनते, तेव्हा विश्वास कधीच परत येत नाही." कमला देवींनी म्हटलं, "श्वेता, मी तुझ्यावर नाराज नाही. मी फक्त आता स्वतःला धोका देऊ इच्छित नाही. आता माझं घर हे आहे. ही चार दिवारी मला इज्जत देते, आपुलकी देते." अमनने हात जोडून म्हटलं, "बाबा, आई, आम्हाला आणखी एक संधी द्या. आम्ही तुम्हाला घरी नेऊ इच्छितो." गोविंद प्रसादांच्या डोळ्यात अश्रू आले. "अमन, घर फक्त भिंतींनी बनत नाही. घर तेव्हाच बनतं जेव्हा त्यात सन्मान असतो आणि हा सन्मान तुम्ही आम्हाला दिला नाही. आता आम्ही इथेच राहू. हेच आमचं ठिकाण आहे." आजूबाजूला उभे असलेल्या वृद्धांनी टाळ्या वाजवल्या. कोणीतरी म्हटलं, "आज या दोघांनी आम्हाला आरसा दाखवला. बुढापा भीक मागून नाही, त्यांच्यासोबत जगावा." गोविंद प्रसाद आणि कमलादेवी दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण चेहऱ्यावर सुकून होता. त्यांची मनं खूप काही सांगत होती की आपल्यांचा धोका दुःख देतो, पण आत्मसन्मान जगण्याची ताकद देतो. त्या दिवशी शांतिधाम वृद्धाश्रमात फक्त एक सून आणि आईचा मेळ नव्हता, तर संपूर्ण समाजाला आरसा दाखवला गेला. प्रत्येकाला विचार करायला भाग पाडलं. खरंच आई वडील ओझे असतात का? त्यांचा सन्मान करणं आमची जबाबदारी नाही का? का आम्हीही त्या वयातून जाऊ हे विसरून चालले का? मित्रांनो, माता पिता भगवंताचे दुसरे रूप असतात. त्यांचा अपमान करण्याआधी विचार करा. कदाचित तुम्हीही ती चूक करत नसाल ज्यांच्यासाठी आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्शली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शहराचे नाव नक्की लिहा, जेणेकरून आम्हाला कळेल की आमच्या कथा देशाच्या कोणत्या कोपऱ्यात पोहोचल्या आहेत. तुमचे प्रत्येक शब्द आमच्या पुढील कथेला आणखी चांगली बनवतात. पुन्हा भेटू एका नवीन हृदयस्पर्शी कथेसह. तोपर्यंत खुश राहा, निरोगी राहा आणि आपल्या आईवडिलांना वेळ द्या. धन्यवाद.